हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Figure of speech. Figure of स्पीचचा मराठीत अर्थ अलंकार, उपमा, रूपक इत्यादी भाषेचे अलंकार, खास परिणाम साधण्यासाठी शब्दशः न वापरलेला पण प्रतिभेने किंवा कल्पकतेने वापरलेला शब्द किंवा अशी उक्ती होत आहे. फिगर ऑफ स्पीचला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I didn't really mean she was in outer space. It's just a figure of speech. दुसरा वाक्य आहे, I didn't really mean my associate is a snake. It was just a figure of speech. तिसरा वाक्य आहे, A figure of speech in which two essentially unlike things are compared. चौथा वाक्य आहे, She said she used the phrase as a figure of speech and did not mean to imply he was a coward.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.